राष्ट्रीय पुरस्कार विजेती सावनी रवींद्रने Music Podcast सुरू केला असून त्यात संगीत सृष्टीतील अनेक दिग्गज कलाकारांना बोलतं केलं आहे. याला प्रेक्षकांनी प्रचंड चांगला प्रतिसाद देखील दिला आहे. नुकतंच सावनीच्या या पॉडकास्टसाठी सुप्रसिद्ध पार्श्वगायिका वैशाली सामंत आल्या होत्या. सावनीने आपल्या marathi संगीत सृष्टीत काय बदल हवे आहेत असं विचारल्यावर वैशाली सामंत म्हणाल्या की, सरकारने आपल्या महाराष्ट्रात असलेल्या कलाकारांना घेऊन अनेक उपक्रम राबवले पाहिजेत. आपल्या कलाकारांना पी एफ किंवा पेन्शन मिळत नाही. मला असं वाटतं की एका कलाकाराला यशस्वीपणे पुढे जाण्यासाठी त्याचे बेनिफिट्स योग्य वेळेत त्याला मिळाले तर तो नक्कीच गगन भरारी घेईल. आम्ही कलाकार जीव ओतून काम करायला तयार आहोत. आम्हाला एक संधी द्या आणि ही संधी फक्त सरकारच देऊ शकते. थोडंसं सरकारने marathi सिनेसृष्टीत लक्ष घालावं. सरकारने प्रत्येक कलाकाराला दरवर्षी एकतरी प्रोजेक्ट द्यायला हवा. त्यांचा संपूर्ण आढावा देखील घ्यावा. आपल्याला सरकारच्या पाठबळाची गरज आहे. आता आपलं कॉम्पिटिशन हे मराठीत मर्यादित न राहता जगातल्या प्रत्येक कलाकारांशी आहे. आज marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे याचा आनंद आहे. कलाकार ही एक स्वतंत्र कंपनी आहे आणि हे सरकारला कळायला हवं. आता समुद्रमंथनाची वेळ आली आहे असं म्हणत वैशाली सामंत यांनी सरकारकडे मदतीचा हात मागितला आहे. आता सरकार याकडे कितपत लक्ष घालेल हे पाहणं गरजेचे आहे.
कसं आहे, आणि आपल्याला पी एफ मिळतो? नाही मिळत. आपल्याला पेन्शन मिळते? नाही मिळत. मला असं वाटतं की एका कलाकाराला यशस्वीपणे पुढे जाण्यासाठी त्याचे बेनिफिट्स योग्य वेळी जर का कलाकाराला मिळाले ना, तर he can go miles ahead. आपल्याला नाही आहे तो फक्त ॲक्सेस. आपण सगळे अब्झॉर्ब करायला तयार आहोत, आम्हाला फक्त संधी द्या. गव्हर्नमेंटनी यात जरा लक्ष घालावं. प्रत्येक कलाकाराला दरवर्षी एक प्रोजेक्ट असं दिलं जावं, त्याचा नीट आढावाही घेतला जावा. We are a company. आज बघ का हा सगळा सेटअप दाखवा, स्वतःहून परस्यू केलंयस हे सगळं, तुझी इच्छा आहे म्हणून तू करतेस, तू तुझ्या खिशातनं पैसे खर्च करून हे करतेस, तू कमिटमेंट केलेस. कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी जर हीच गोष्ट आज तू तुझ्या स्वतःच्या ऑफिसमध्ये केली असतीस, काहीतरी वेगळं झालं असतं. कलाकार ही एक स्वतंत्र कंपनी असते. I think it's time की आता आपल्याला आपली ऑफिसेस पाहिजे. महाराष्ट्रातल्या कलाकारांना फक्त महाराष्ट्रातल्याच कलाकारांची कॉम्पिटिशन नाही आहे, आपल्याला जगातल्या कलाकारांची कॉम्पिटिशन आहे. समुद्र मंथनाची ही वेळ आहे आणि हे झालं पाहिजे आणि हे होणार. मला आवडेल असं काही करायला, लीड करायला आवडेल. मला असं वाटतं की हे सरकारला कळायला हवं. सो ऐका हो ऐका. <laughs>
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.